आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. चांदवडच्या नावातच ज्या वडाचा उल्लेख आहे त्या वडाचे विशेष महत्त्व प्राप्त होते ते वटपौर्णिमेच्या दिवशी. मात्र चांदवडमधील वडांची कमी होणारी संख्या बघता फक्त तोडून आणलेल्या फांद्या न पुसता किंवा वड पूजनासाठी कुठे लांब न जाता वडाच्या नवीन झाडाचं रोपण करत पर्यावरणपूरक वटसावित्री पौर्णिमा चांदवड शहरातील मर्चंट कॉलनीमधील महिलांनी साजरी केली. परिसरात असलेल्या मोकळ्या जागेत या वडाचं रोपण करण्यात आलं. शिवाय हे झाड जगविण्याची सामूहिक जबाबदारी स्वीकारली. वेळोवेळी पाणी देण्यापासून तर भटक्या प्राण्यांपासून संरक्षण करण्याची शपथ यावेळी महिलांनी घेतली. चांदवड शहराला वडाच्या झाडांचा मोठा वारसा लाभला होता. मात्र शहरीकरण, रस्ता रुंदीकरण आणि इत्यादी कामात अनेक वर्षांचा इतिहास असणाऱ्या वडाच्या झाडांची तोड झाली. याचा थेट परिणाम पक्ष्यांसह इथल्या पर्यावरणावर झाला. याचाच विचार करत शहरातील महिलांनी वृक्षारोपणाचा हा उपक्रम पार पाडला. मनीषा सोनवणे, उज्ज्वला सोमवंशी, सोनल फंगाळ, वैष्णवी पवार, माया सोनवणे, कविता होळकर, राधिका कोल्हे, लक्ष्मी भांबाले, देवकी होनराव, सीमा होनराव, हिराबाई होनराव, कविता आहेर आदी महिलांनी आपली उपस्थिती लावली आहे. बागलाण वृत्तांतासाठी नितीन फंगाळ, चांदवड.